प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांनी आज सकाळी जे आहे येवल्याच्या विकासाच्या संदर्भामधला वचननामा जो आहे त्याचं अनावरण केलं. त्याचबरोबर ह्या वचननाम्यामध्ये आम्ही आत्तापर्यंत केलेली कामं त्याचा संक्षिप्त असा लेखाजोखासुद्धा मांडलेला आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये काय कामं येवल्याच्या वाढीसाठी आणि येवल्याच्या नागरिकांसाठी करायची आहेत त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही माहिती त्याच्यामध्ये पुरवलेली आहे. ज्याच्यामध्ये पाणी पुरवठा योजना जी आहे ती कशी कार्यान्वित होणार आणि त्याचं मार्गक्रमण कसं आम्ही करणार आहोत, त्याची सुरुवात कशी झालेली आहे आणि किती त्याचा साठा होणार आहे, त्याचं जलशुद्धीकरण कसं होणार आहे आणि हा जो प्रकल्प आहे येणाऱ्या काळामध्ये पुढच्या 25 वर्षाचा आपण जो विचार करून त्याच्यामध्ये त्याची रचना केलेली आहे. त्याचबरोबर बंदिस्त गटार योजना जी सुरू आहे त्याच्यामध्ये दुसरा टप्पा आपल्याला करायचा आहे, त्या संदर्भातली भूमिका आहे ही मांडलेली आहे. त्याच्यानंतर कॉन्क्रीट रस्ते जे आहेत ते करायचे आहेत. त्याचबरोबर घनकचरा व्यवस्थापन आज जे आहेत जेमतेम 4 ते 5च गाड्या ज्या आहेत घनकचऱ्याच्या आहेत, परंतु आमचा येणाऱ्या काळामध्ये असा मानस आहे की प्रत्येक प्रभागामध्ये 2 गाड्या ह्या घनकचरा व्यवस्थापनाच्या असतील, जेणेकरून स्वच्छ येवला, सुंदर येवला, प्रगतिशील येवला ह्या संदर्भातली आमची जी भूमिका आहे ती साकारण्यासाठी त्याच्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर औद्योगिक विकास, रोजगार उपलब्ध होण्यासाठी औद्योगिक विकासाची आवश्यकता आहे. त्यासाठी जे आहे कांद्याचा प्रक्रिया उद्योग जो आहे लवकरच आपण सुरू करायचा प्रस्ताव दिलेला आहे. त्याचबरोबर भाजीपाला मॉल, जे भाजीपाला विक्रेते जे आहेत त्यांच्यासाठी अत्याधुनिक असं जेणेकरून भाज्या ज्या आहेत त्याच्यावर जे आहे साफसफाई वगैरे करून लोकांना ज्या अतिशय स्वच्छ अशा चांगल्या पद्धतीच्या भाजीपाला जे विकू शकते तसं भाजीपाला मॉल. त्याचबरोबर अर्बन हट म्हणजे दिल्ली हटच्या धर्तीवर बचत गटांच्या महिलांसाठी खास करून त्यांनी बनवलेल्या गृहोपयोगी ज्या लोकोपयोगी वस्तू ज्या आहेत त्या विकण्यासाठी त्यांना एक अर्बन हटची व्यवस्था आपण करून देणार आहे. व्यापारी संकुल, जो व्यापारी संकुल जो आता आपण बांधलेला आहे त्याच्यामध्ये जे आहे विस्थापित लोकांसाठी लवकरात लवकर ते जो लातूर पॅटर्नच्या माध्यमातून तो विषय आपल्याला सोडवायचा आहे. आणि त्याचबरोबर आणखीन एक व्यापारी संकुल आपण बांधून जे आहे लोकांसाठी जे आहे त्या दुकानांची सोय उपलब्ध करून द्यायची आहे. पैठणीचं माहेरघर येवला त्यांच्यासाठी विणकरांसाठी वेगवेगळ्या स्कीम्स आहेत त्या कशा राबवायच्या आहेत त्या संदर्भातली माहितीसुद्धा आपण याच्यामध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर वस्त्रोद्योग आणि रेशीम मेगा पार्क हा भुजबळ साहेबांनी जे आहे त्याच्या म्हणजे अनेक त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रपोजल्स बनवून जे आहे तो मंजूर करून घेतलेला आहे आणि तो सुद्धा लवकरात लवकर तो कार्यान्वित होणार आहे. पैठणी फेस्टिवल जे आहे त्याचा आम्ही एक जशा पहिले जे आहे आपण नाशिक फेस्टिवल वगैरे सगळं केलेलं होतं, येवला फेस्टिवलही केला होता, परंतु आता आमची अशी एक भूमिका आहे की बा पैठणी फेस्टिवल करायचा, पण तो फक्त येवल्यात नाही तर नाशिक असेल, मुंबई असेल, पुणा असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी जेणेकरून इकडचे जे पैठणी जे विणणारे जे लोक आहेत ते आपला स्टॉल जो आहे त्या ठिकाणी लावू शकतील आणि मुंबई आणि पुणा वगैरे इतर ठिकाणीसुद्धा त्याची विक्री करू शकतील. अशा पद्धतीचा हा पैठणी फेस्टिवल करायचा मानस आहे. मनमाड जो रस्ता जो आहे, मनमाड ते नगर रस्ता हा अतिशय खराब झालेला आहे आणि त्याचबरोबर त्या विंचूर चौफुलीवर त्यामुळे ट्रॅफिक जाम होतो, लोकांना फार त्रास सहन करावा लागतो. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा मी मध्यंतरी गडकरी साहेबांना भेटलो आणि त्याच्यानंतर त्यांनी जो DPR बनवायला दिलेला आहे, जेणेकरून मालेगाव ते नगर हा चौपदरी रस्ताकरण करण्याचं त्यांनी तत्वतः मंजुरी दिलेली होती. त्याचं DPR बनण्याचं काम चालू आहे आणि त्याच्याचबरोबर जे आहे येवल्याच्या एकदम बायपास रिंग रोड काढून जेणेकरून ट्रॅफिक जी शहरामधली जी आहे ती थोडीफार जी आहे मुक्त होऊन जे आहे सुरळीत असा रस्ता हा शहरातून जाऊ शकतो.